shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा shaharachi khabarbat या बातमीपत्रात. नगर शहरात प्रमुख रस्त्यालगत खाजगी इमारतींवर उभारण्यात आलेल्या अवघ्या 384 जाहिरात फलकांची नोंद महापालिकेकडे उपलब्ध आहे. जाहिरात फलकांबाबत राज्य शासनाने सन 2022 मध्ये जारी केलेले नियम डावलून मुख्य चौकात व रस्त्यालगत मोठ्या जाहिराती फलकांना महापालिकेकडून परवानगी देण्यात आली आहे. फलकांमुळे होणारे विद्रुपीकरण टाळण्यासाठी न्यायालयाने दिलेल्या मार्गदर्शक सूचनांची माहितीही मनपाच्या संबंधित अधिकाऱ्यांकडे नसल्याचं समोर आलंय. केडगाव उपनगर परिसरातील अयोध्यानगरमध्ये गेल्या अनेक महिन्यांपासून पुरेशा दाबाने पाणीपुरवठा होत नसल्याने 70 ते 80 घरांना पाणीच मिळत नव्हते. पाणीपुरवठा विभागाकडे वारंवार तक्रार करूनही कोणतीही दखल घेतली जात नसल्याने अयोध्यानगर परिसरातील महिलांनी थेट महापालिकेवर मोर्चा आणून आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांच्या दालनात ठिय्या मांडला होता. येत्या 8 दिवसात पाणीपुरवठा सुरळीत होईल असं आश्वासन आयुक्तांनी दिलं. या भागात 6 महिन्यांपासून नागरिक पाण्याच्या समस्येमुळे त्रस्त आहेत. त्यामुळे माजी नगरसेवक विजय पठारे यांच्या नेतृत्वाखाली परिसरातील महिलांनी प्रशासक तथा आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांना धारेवर धरीत ठिय्या मांडलाय. अयोध्यानगरीमध्ये जोपर्यंत पाणीपुरवठा सुरळीत होत नाही तोपर्यंत पिण्याच्या पाण्यासाठी टँकर सुरू करण्याची मागणी महिलांनी केली. दरम्यान प्रशासक जावळे यांनी तातडीने उपाययोजना करण्याचे आदेश पाणीपुरवठा विभागाला दिले. तसेच येत्या 8 दिवसात पाणीपुरवठा सुरळीत करण्याचे आश्वासन दिले. महापालिकेने येत्या आठवड्यात हा प्रश्न न सोडवल्यास परिसरातील नागरिकांना घेऊन महापालिकेत तीव्र आंदोलन करण्याचा इशारा विजय पठारे यांनी दिला. सारसनगर येथे सीना नदीलगत असलेल्या गावठी दारू भट्टी व केडगाव येथील दारू अड्ड्यावर कोतवाली पोलिसांनी छापा घालून दारू अड्डे उद्ध्वस्त केलेत. केडगाव येथील दारू अड्ड्याची माहिती मिळाल्यानंतर पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी पथकाला कारवाईचे साठी रवाना केलं होतं. पथकातील कर्मचाऱ्यांनी केडगाव सोनेवाडी रस्त्यावरील गोपाळवस्ती येथील दारू अड्ड्यावर छापा घातला. शुभम विजय शिंदे याला ताब्यात घेऊन 2500 रुपये किमतीची 30 लिटर गावठी दारू जागीच नष्ट केली आहे. तर सीना नदीलगत दारू असलेल्या गावठी दारू अड्ड्यावर छापा घालून 21,000ची गावठी दारू जप्त केली. यामध्ये विठ्ठल गोविंद करपे याला ताब्यात घेण्यात आलंय. शहराच्या रामवाडी भागात पाणीपुरवठा करणारी पाईपलाईन ठेकेदारांच्या निष्काळजीपणामुळे पुन्हा तुटल्याने पाण्याची गंभीर परिस्थिती ओढवल्याने रामवाडी महिलांनी कराचीवाला नगर येथे सुरू असलेल्या रस्त्याचे काम बंद पाडले. पहिले पाणीपुरवठा करणारी पाईपलाईन दुरुस्त करा, नंतर रस्त्याचे काम मार्गी लावण्याची मागणी नागरिकांनी केली. रामवाडी भागात पिण्याची गंभीर परिस्थिती निर्माण झाली होती. आयुक्तांची भेट घेऊन काही दिवसांनी ती पाईपलाईन दुरुस्त करण्यात आली. मात्र पुन्हा 10 ते 12 दिवसांपूर्वी कराचीवाला नगरमध्ये पोकलेनद्वारे जेसीबीद्वारे काम सुरू असताना पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन ठेकेदारांच्या निष्काळजीपणामुळे तुटली असून नागरिकांना पिण्याच्या पाण्याचा प्रश्न देखील गंभीर बनला. उसने दिलेले पैसे 4 लोकांत मागितल्याच्या रागातून शिवसेना शिंदे गटाचे संपर्क प्रमुख माजी नगरसेवक सचिन जाधव व इतरांनी ठेकेदाराला मारहाण केली. चेतन शशिकांत अग्रवाल असं मारहाण झालेल्या ठेकेदाराचं नाव आहे. मंगलगेट परिसरात सचिन जाधव यांच्या कार्यालयात ही घटना घडली आहे. मारहाणीत जखमी झालेल्या चेतन यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे असून त्यांची उपचारादरम्यान पोलिसांनी दिलेल्या जबाबावरून सचिन जाधवसह चौघांविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सचिन तुकाराम जाधव, प्रेम काळे, प्रशांत काळे, अभिजित तांबडे असे गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. शहराच्या खबरबात या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. 155 पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, 28 पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. HDFC, Bajaj finance, TVS यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, चावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, ahmednagar.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.